प्रियदर्शनी महिला मंडळाच्या वतीने मुलींना मोफत जुदो कराटे प्रशिक्षण शिबिर. प्रियदर्शनी महिला मंडळ माढा यांच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सौ मिनलताई साठे यांच्या संकल्पनेतून माढा शहर व परिसरातील मुलींना स्वसंरक्षणार्थ व शारीरिक विकास व्हावा या उद्देशाने जुदो कराटे मोफत प्रशिक्षण शिबिर काल सहकार महर्षी गणपतराव साठे जिल्हा परिषद प्रशाला माढा येथे सुरू झाले. संपूर्ण माढा तालुक्यामध्ये प्रियदर्शनी महिला विकास मंडळ माढा यांच्या वतीने मुलींना स्वसंरक्षण व शारीरिक विकास व्हावा या उद्देशाने जुदो व कराटे प्रशिक्षण मुलींना देण्यात येणार आहे. हे प्रशिक्षण देण्यासाठी कराटे असोसिएशन सोलापूरचे तज्ज्ञ प्रशिक्षक प्रशिक्षण देणार आहेत. हे संपूर्ण प्रशिक्षण मंडळाच्या वतीने शालेय मुलींना 3 दिवस मोफत दिले जाणार आहे. सर्व सहभागी शाळेतील मुलींना सहभाग प्रमाणपत्र मंडळाच्या वतीने दिले जाणार आहे. सध्या महाराष्ट्रात मुलींवर घडत असलेले अत्याचार, या अत्याचारापासून मुलींना स्वतःचे रक्षण करता यावे या उद्देशाने हा उपक्रम माढा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मीनलताई साठे यांच्या विचारातून सुरू आहे. या महिला मंडळाच्या उपक्रमाचे पालक, शिक्षक व विद्यार्थ्यांकडून कौतुक होत आहे.